नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक तीन साठी कोणते विषय आवश्यक आहे आणि लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती याची प्रोसिडिंगची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे म्हणून ती तारीख या ठिकाणी मी टाकून घेत आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा या ठिकाणी अध्यक्षांचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तिसरी सभा आणि पहिला विषय या ठिकाणी आहे. सभेत मागील सभेची इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, लैंगिक छळ प्रतिबंध विषयक जनजागृती व कार्यशाळा आयोजन. दुसरा विषय फार महत्त्वाचा असा आहे, लैंगिक छळ प्रतिबंध विषयक जनजागृती व कार्यशाळा आयोजनाबाबत महिला तक्रार समितीच्या आजच्या बैठकीत खालील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. लैंगिक छळ प्रतिबंध अधिनियमन दोन हजार तेरा अंतर्गत शाळेतील सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि संबंधित व्यक्तींमध्ये लैंगिक छळाविषयी जागरूकता वाढवणे आणि कायद्याच्या तरतुदी समजून सांगणे अत्यावश्यक आहे. त्या अनुषंगाने महिला तक्रार समितीमार्फत लैंगिक छळ प्रतिबंध विषयक जनजागृती व कार्यशाळा आयोजित करण्याचा ठराव मंजूर करण्यात येत आहे. सदर कार्यशाळेसाठी विषयतज्ञ वक्ते यांना आमंत्रित करून माहितीपर सत्र आयोजित करण्यात येईल. या कार्यशाळेमार्फत सर्व सहभागी सदस्यांना लैंगिक छळ कायद्याविषयी सविस्तर माहिती दिली जाईल. तसेच तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया, समितीची भूमिका आणि महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भातील बाबी स्पष्ट केल्या जातील. लैंगिक प्रतिबंध विषयक कार्यशाळेतील विविध पोस्टर्स, तक्ते, व्हिडिओद्वारे मार्गदर्शन करण्याची सोय करण्यात येईल, असे महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा यांनी यावेळी सांगितले. असे आजच्या बैठकीत ठरवण्यात आले व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, विद्यार्थिनी व महिला शिक्षकांचे अभिप्राय संकलन करणे फार महत्त्वाचा असा हा तीन नंबरचा विषय आहे. विद्यार्थिनी व महिला शिक्षकांचे अभिप्राय संकलन आयोजनाबाबत महिला तक्रार समितीच्या आज रोजी झालेल्या बैठकीत खालील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. महिला तक्रार समितीच्या मुख्य उद्देश म्हणजे संस्थेमध्ये किंवा शालेय परिसरात विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित, सन्मानपूर्वक व लैंगिक छळमुक्त वातावरणाची हमी देणे. या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी संस्थेमधील विद्यार्थिनी व महिला शिक्षकांचे कार्यस्थळी होणाऱ्या अनुभवांबाबत अभिप्राय संकलन करणे आवश्यक आहे, जेणेकरून संस्थेमध्ये किंवा शालेय परिसरातील वातावरण, पायाभूत सुविधा, सुरक्षितता व समितीच्या कार्यपद्धतींच्या प्रभावित प्रभावितेचा आढावा घेता येईल. त्या अनुषंगाने महिला तक्रार समितीमार्फत विद्यार्थिनी व महिला शिक्षकांचे अभिप्राय संकलन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात येत आहे. कार्यस्थळी महिला शिक्षक व विद्यार्थिनींचा अनुभव समजून घेणे, संस्थेमध्ये किंवा शालेय परिसरातील सुरक्षिततेसंबंधीच्या गरजा व त्रासदायक बाबींची ओळख पटवणे, भविष्यातील सुधारणा व कार्यवाहीसाठी मार्गदर्शन मिळवणे अशा विविध विषयावर आज करून सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला व याबाबत लवकरच कार्यशाळा आयोजित केली जाईल असे देखील सांगण्यात आले व हा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक चार, तक्रार नोंदवण्याची सोपी व गोपनीय प्रणाली. फार महत्त्वाचा असा हा महिला तक्रार निवारण समितीमधला विषय आहे. तक्रार नोंदवण्याची सोपी व गोपनीय प्रणाली महिला तक्रार समितीमार्फत राबवण्याबाबत महिला तक्रार समितीच्या आज रोजी झालेल्या बैठकीत खालील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. संस्थेतील विद्यार्थिनी व महिला कर्मचारी यांना कार्यस्थळी कोणताही लैंगिक त्रास, अवमान, अस्वस्थता व अन्य प्रकारच्या त्रासाविरुद्ध तक्रार नोंदवता यावी यासाठी सुलभ, विश्वासार्ह व गोपनीय प्रणाली उपलब्ध करणे आवश्यक आहे. या अनुषंगाने महिला तक्रार समितीमार्फत तक्रार नोंदवण्याची सोपी व गोपनीय प्रणाली स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. गोपनीय यामध्ये गुगल फॉर्म्स प्राथमिक संकेतस्थळ फॉर्म तयार केला जाईल, जो केवळ समिती सदस्यांनाच प्रवेशयोग्य असेल. संस्थेच्या प्रमुख ठिकाणी गोपनीय तक्रार पेटी ठेवण्यात येईल, जी दर आठवड्याला अधिकृत समिती सदस्यांद्वारे तपासली जाईल. समितीसाठी स्वतंत्र ईमेल I D तयार केला जाईल, ज्या माध्यमातून तक्रारी नोंदवता येतील. सर्व विद्यार्थिनी, महिला कर्मचारी व शिक्षक यांना तक्रारी नोंदवण्याची प्रक्रिया, समिती सदस्यांचे नावे व संपर्क तपशील यांची माहिती देण्यात येईल. प्रत्येक तक्रारदारांच्या गोपनीयतेची पूर्णतः हमी दिली जाईल. कोणतीही तक्रार तक्रारदाराच्या परवानगीशिवाय उघड केली जाणार नाही, असे आजच्या बैठकीत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय घेतला आहे मी, विषय क्रमांक पाच, विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी उपाय योजना. विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना ही कोणत्याही शैक्षणिक व कार्यस्थळी संस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. महिला तक्रार समितीमार्फत खालीलप्रमाणे सर्वसमावेशक व प्रभावी उपाययोजना राबवता येतील असे महिला तक्रार समितीमार्फत ठरवण्यात आले. लैंगिक छळापासून संरक्षणासाठी कार्यरत समितीची स्थापना व नियमित बैठकांचे आयोजन, तसेच समिती सदस्यांची यादी, संपर्क क्रमांक व कार्यपद्धती सर्वत्र स्पष्टपणे प्रदर्शित करणे, परिसरात C C T V camera महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच प्रवेशद्वार, कॉरिडॉर, पार्किंग, जिना लावणे, तक्रार नोंदवण्याची गोपनीय व सुलभ प्रणाली, लैंगिक छळ प्रतिबंध कार्यशाळा, सेमिनार, पोस्टर प्रदर्शन यांचे आयोजन, महिलांसाठी स्वतंत्र समुपदेशन कक्ष तयार करणे, उपाययोजनांची अंमलबजावणी करताना शाळेची आचारसंहिता, कायदेशीर नियम आणि महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्त्वे पाळली पाहिजेत असे देखील यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचे आहे. आपणास एक दोन विषय आवश्यक वाटत असेल आपण टाकू शकता. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने आपणास माहे ऑगस्ट करता प्रोसिडिंग लेखन करता येणार आहे. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य त्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.